डोक्यात येत नाही. आपण रोज वापरतो समाज जीवनात, रोज आपण रस्त्याने जात असतो, रस्त्याच्या कडेला कोण आहे कोण नाही याच्याकडे आपण नेहमी पाहत असतो, पण आपण त्रयस्थाच्या भूमिकेतून वागतो आणि आपल्याला समाजाशी काही देणं घेणंच नाही अशा स्थितीत आपण वावरतो. तेव्हा जेव्हा असं लिखाण पाहिल्यानंतर एक जळजळीत अंजन आपल्या डोळ्यात घातल्यासारखं वाटतं आणि समाज किती वेदनेतून जातो याचं आपल्याला खरं रूप कळतं. म्हणजे मसनजोगी लहानपणी सर, मसनजोगी आणि तुमचे आईचा भोपळा या दोघांविषयी प्रचंड कुतूहल होतं, पण आईच्या भोपळ्याविषयी फारशी भीती वाटत नव्हती. पण त्याचं ते आसूड अंगावर ओढून घेणं एक वेगळंच होतं, त्याला मार लागत होता.